सर्वांना प्रचंड प्रतिसाद देताय मला असं वाटत की हा प्रतिसाद चव्हाणला नाही मनातला त्याला विश्वास की हा माणूस हे गाव बदलू शकतो हे शहर बदलू शकतो आमचा प्रभाग बदलू शकतो आमचा गल्ली बदलू शकतो आमचा मोहल्ला बदलू शकतो आमचा विभाग बदलू शकतो हा चाळीसगावकरांच्या जन्मानसातला हा विश्वास आहे <laughs> భీకర దృశ్యం తడియాళి పర్వం భీకర దృశ్యం అలలేకసిల జడే ఆగ్రహతేజమై రూపిన సత్యం Oh uh no! -huh. Uh -huh.